हॅलो फ्रेंड्स, आज आपण प्रजासत्ताक दिनाविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण प्रजासत्ताक दिन का साजरा करतो, प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व व भारतीय नागरिक म्हणून आपण काय केले पाहिजे, अशा विविध मुद्द्यांची मांडणी तुम्ही तुमच्या भाषणात किंवा निबंधात कशी करायची त्याविषयी आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयुक्त आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग मुलांनो, निबंधाकडे आपल्या भाषणाकडे वळूया. सव्वीस जानेवारी हा शब्द उच्चारताच प्रत्येक भारतीय नागरिकाची मान अभिमानाने उंचावते. सव्वीस जानेवारी म्हणताच आम्हा भारतीयांचे अंतःकरण देशभक्तीने उचंबळून येत असते. आनंद, उल्हास, चैतन्य, ऊर्जेने प्रेरित करणारा दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी. प्रजासत्ताक, ज्याला आपण रिपब्लिक पण म्हणतो. प्रजासत्ताक म्हणजे अशी शासन प्रणाली की जिथे देशाचा प्रमुख हा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती वारसा हक्काने मिळत नाही, तर तो जनतेद्वारे ठला ठराविक कालावधीसाठी निवडला जात असतो. यात राजा किंवा राणीसारखे वंश परंपरागत प्रमुख नसून जनताच सार्वभौम असते. थोडक्यात सांगायचे तर आपल्या देशात प्रजा हीच सार्वभौम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिले. भारताचे संविधान संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आणले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची म्हणजेच पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. आजचा दिवस लेखक लेख लिहून, कवी कविता लिहून, चित्रकार चित्र काढून, तसेच कलाकार आपापल्या कलाकृतीतून, व्यावसायिक आपापल्या व्यवसायातून, शेतकरी आपापल्या पिकांच्या देखभालीतून, सैनिक सीमेवर जागता पहारा देऊन, डॉक्टर्स नागरिकांच्या आरोग्याची सेवा करून, इंजिनियर्स मोठमोठे प्रकल्प निर्माण करून, शिक्षक शिकवणुकीतून देशभक्तीचे बीज पुढील पिढीत रोवून संपूर्ण आयुष्य पणाला लावून संशोधन करणारे शास्त्रज्ञ व इतर उच्च पदावरील अधिकारी, कर्मचारी, उद्योजक असे हजारो उद्योग व्यवसायात काम करणारे सर्व देशबांधव व त्यांच्या सेवेचा आदर करायला शिकविणारा दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी होय.
सव्वीस जानेवारी हा दिवस फक्त राष्ट्रीय उत्सव म्हणून साजरा करण्यापुरताच नसून सर्व भारतीय नागरिकांना आपली कर्तव्ये व जबाबदाऱ्या यांचे भान आणून देणारा दिवस आहे. राष्ट्रीय मूल्य व मानवी मूल्ये जपायला शिकविणारा दिवस आहे. न्याय, समता व बंधुता यासारखी मूल्य प्रत्येक नागरिकाने जपलीत तर प्रत्येकाचा विकास होईल आणि पर्यायाने देशाचाही विकास होईल. हे प्रत्येक भारतीयाच्या मनात रुजविणारा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताधारी, ध्वज हा उभारी, घेई उंच भरारी, देश हाये हा भारी, भारत म्हणती सारी. सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून आपण सर्व भारतीय नागरिक देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरिता शहीद झालेल्या सर्व देशभक्तांना सलाम करून त्यांचे बलिदान वाया जाणार नाही असा प्रण करूया. आपल्या देशाला प्रगतीपथावर नेणाऱ्या प्रत्येक भारतीयाची ऋणी राहून त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगू, तरच आपण आपला राष्ट्रीय उत्सव सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन खऱ्या अर्थाने साजरा केला असे आपण म्हणू शकतो. कवी इक्बाल यांच्याच शब्दात सांगायचे तर, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. जय हिंद. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.